श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आज गुरुवार या, आले भाव बीज, भाव बीज चा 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 या दिवशी आलेले आहे भाऊबीज भाऊबीज हे आपल्या बहीण आणि भावाच्या प्रेमाच्या नात्यांचा एक सण आहे या दिवशी बहीण आपल्या लाडक्या भावाला ओवाळते आणि त्याच्या आणि सुखी जीवनाची प्रार्थना करते या दिवशी यमदेव आणि यमुना नदीची पूजा करण्याची पद्धत आहे अशा परिस्थितीमध्ये भाऊबीजीची योग्य तारीख आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे आपल्याला सकाळीच इथे एक दिवा लावायचा आहे हा दिवा जर आपण लावला तर शत्रू तुमच्या समोर गुडघे टेकवेल सात पिढ्यांचं दारिद्र्य आपलं नष्ट होईल गरिबी संपेल असा हा प्रभावी उपाय आहे हा उपाय कसा करायचा कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही त्याचबरोबर वर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती अगदी ভরভরুন কৃপা হয়ে कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाचा दुसरा दिवस म्हणजेच बावीस ऑक्टोबर रोजी रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनी सुरू होतं आणि ही तारीख तेवीस ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी संपेल परिणामी भाऊबीज हे तेवीस ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणार आहे या दिवशी भावाला ओवळण्याचा शुभ मुहूर्त म्हणजेच काळ हा अशा पद्धतीने असणार आहे दुपारी एक वाजून तेरा मिनिटांपासून ते तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत या कालावधीमध्ये तुम्ही तुमच्या भावाचा ऑप्शन जय ते करू शकता या दिवशी असं म्हणतात की एकदा यमुनेने तिचा भाऊ यमराजाला त्याच्या घरी बोलवले यमराजाने हे आपल्या बहिणीचं आमंत्रण स्वीकारले जेव्हा तो त्याच्या बहिणीच्या घरी पोचला तेव्हा तिच्या आदराने तो खूप प्रसन्न झाला भावाला निरोप देताना यमुनेने त्याला नारळ भेट दिला यमराजाने याचे कारण विचारले तेव्हा यमुना म्हणाली हा नारळ तुम्हाला माझी आठवण करून देत राहील यामुळे काही ठिकाणी भावाला नारळ देण्याची परंपरा ही आपल्याकडे आहे भाऊबीजीच्या शुभ दिवशी भावाने पूर्वेकडे तोंड करून बसावे टिळक लावण्यासाठी भावाच्या डोक्यावर अक्षरा टाकाव्या सुपारी आणि सोन्याच्या दागिन्याने भावाला ओवाळावे साखर किंवा मिठाई तोंडामध्ये गोड काहीतरी खाण्यासाठी द्यावे दिव्याने आरती करावी अशा पद्धतीने भाऊबीज जे आहे तर ते आपल्याला साजरी करायचं असतं त्याचबरोबर या दिवशी पृथ्वी तलावरील ज्या सकारात्मक ऊर्जा आहेत तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि या दिवशी केलेल्या सेवेचं आणि उपायांचं जे फळ आहे तर ते आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये मिळत असतं तर उद्या म्हणजेच र गुरुवार भाऊबीज या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे बघा आपण खूप कष्ट करतो मेहनत करतो पण तरीही आपल्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल सतत तो कुठे ना कुठे अडचणी अडथळे आजारपण यामध्ये तो पैसा संपूर्णपणे खर्च होऊन जात असेल वाईट शक्ती किंवा वाईट दोष जे आहेत तर ते आपल्या घराला लागलेली असेल घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी ज्या आहेत त्या तयार होत असेल घरामध्ये त्या माता लक्ष्मीच्या आहेत तर त्या स्थिर राहत नसेल पती पत्नीमध्ये सतत एकोपा जर राहत नसेल भांडण कटकट वादविवाद जे आहेत तर त्या होत असेल आपल्या मनामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा असतात मग त्या इच्छा आपल्या शारीरिक असेल मानसिक असेल किंवा मग धनप्राप्ती लक्ष्मीप्राप्ती कर्जमुक्ती संबंधीच्या असेल आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल मुलांची पतीची घराची प्रगती ही कुठेतरी थांबून गेलेली असेल त्याचबरोबर घरामध्ये दुःख आणि दारिद्र्याचा सामना जर आपल्याला करावा लागत असेल किंवा आपल्या आजूबाजूला अशी काही लोक राहतात ना त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि काय होतं की त्यामुळेच आपल्या घरामध्ये त्यांची जी नजर आहे तर ती लागते आणि घराला नजर दोषेचा त्रास हा सहन करावा लागतो वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करतात आणि हा जो शत्रूंचा त्रास असतो हा सर्व त्रास दूर करण्यासाठीच आपल्याला हा जो अतिशय प्रभावी असा उपाय आहे तर तो करायचा आहे असा हा उपाय कसा करायचा कोणत्या वेळेत करायचा याची संपूर्ण माहिती आपण घेऊया त्यामुळे व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका दिवा हा बुद्धीचे ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो दिवाळीमध्ये सर्व ठिकाणी आपण दिवे लावत असतो कारण दिवा हा देवतांना आकर्षित करून घेत असतो दिवा हा आपल्याला अज्ञानाकडून ज्ञानाकडे अंधकाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो दिव्यामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात त्यामुळे आपल्या घरातील वाईट शक्ती ह्या नष्ट होतात आणि त्याचबरोबर घरातील वातावरण सुद्धा प्रसन्न होत असतं अशा ह्या ज्या काही आपल्या अनेक समस्या आहेत किंवा आपल्या ज्या काही अनेक अडचणी आहेत ना तर त्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये हे जे काही छोटेसे प्रभावी उपाय किंवा सेवा असतात तर करायच्या असतात उद्या घरामध्ये काही प्रभावी सेवा करायच्या आहेत त्यामध्ये घरामध्ये लक्ष्मी चालिसा विष्णू चालिसाचं चा पठण आवर्जून करा गणपती अथर्व शीर्षमचं पठन करा ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात यांचा जर तुम्ही सेवा केल्या तर एकतर ह्या उपायांनी आपली वाचा सुधारते आणि त्याचबरोबर घरातील नकारात्मकता सुद्धा नष्ट होत असते आता हा दिवा आपल्याला कशा पद्धतीने लावायचा आहे तर ते आपण बघूया त्याचबरोबर दिव्याखाली काय ठेवायचं आहे कशा पद्धतीने कोणती वस्तू ठेवायची आहे तर ते सुद्धा आपण बघणार आहोत यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे कोणताही दिवा घेऊ शकता तुम्ही पंथी घेतली तरीही चालेल जर पंथी घेणारा असाल किंवा कोणताही दिवा घेणारा असाल तर तो स्वच्छ असावा कुठेही खराब झालेला तुटलेला फुटलेला असा अजिबात नको कारण कोणत्याही वस्तू आपण ज्यावेळेस उपायांसाठी घेतो त्यावेळेस त्या स्वच्छ असणं महत्त्वाचं आहे कारण देवी लक्ष्मीला स्वच्छता ही अतिशय प्रिय असते आणि हा दिवाळीचा आजचा शेवटचा दिवस असणार आहे आज आपण संपूर्ण जे पाच दिवसाची दिवाळीचे आपण साजरा केलेले आहे तर त्याचं फळ जे आहे तर ते नक्कीच आपल्याला ह्या उपायाने मिळणार आहे त्यामुळे काही स्वच्छ वस्तू घ्या त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे प्लेटमध्ये तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे स्वास्तिक या हळदीच्या किंवा कुंकवाच्या साह्याने तुम्ही काढू शकता त्यानंतर दिवा घ्यायचा आहे दिव्यामध्ये कापसाची वात म्हणजे जोडवात जी असते दोन वाती एकत्र करायची आणि ती जोडवात तुम्हाला ह्या दिव्यामध्ये घालायची आहे दिव्यामध्ये मोहरीचं तेल किंवा मोहरी तुम्हाला तिळाचं तेल जे असतं तर ते घालायचं आहे जर तुमच्याकडे तेल नसेल मोहरीचं किंवा तिळाचेल तर तुमचं जे कोणतं पूजेसाठी तेल असतं तर ते घातलं तरी चालेल त्यानंतर आपल्याला हा दिवा जो आहे तो तो चौमुखी तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे म्हणजे चार ज्या दिशा असतात पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण अशा चार दिशांना तुम्हाला चार वाती ह्या दिव्यामध्ये घालायच्या आहे हे लक्षात ठेवा जर तुमच्याकडे तेल नसेल तर तुम्ही गाईचं शुद्ध जे तूप असतं तर ते घातलं तरीही चालेल त्यानंतर दिवा व्यवस्थितपणे प्रज्वलित करून घ्यायचा दिव्याला हळदी कुंकू अक्षध अर्पण करायची आहे जी प्लेट घेतलेली आहे तर त्या प्लेटमध्ये तुम्हाला सात प्रकारची धान्य ठेवायची आहे मग कोणती सात धान्य ठेवू शकता तुम्ही कोणतेही गहू बाजरी तांदूळ ज्या डाळी असेल आपल्याकडे त्या डाळी किंवा कोणती जी धान्य तुमच्याकडे असेल तर ती धान्य तुम्हाला ठेवायची आहे पण त्यामध्ये धणे हे आवर्जून असावे धणे हे देवी लक्ष्मीला खूप प्रिय असतात सर्वांनाच माहीत आहे तर थोडेसे धणेसुद्धा तुम्हाला त्यामध्ये त्या, त्या सप्तधान्यांमध्ये ॲड करायचे आहे त्यानंतर हा दिवा त्या धान्यांवरती ठेवायचा दिव्याला हळदी कुंकू अक्षधा वाहून घ्यायचा आहे आणि आपला जो घराचा ईशान्य कोपरा असतो तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे जर तुम्हाला तुमच्या घराचा ईशान्य कोपरा समजत नसेल तर सरळ देवघरासमोर तुम्हाला हा दिवा ठेवून द्यायचा आहे तिथे बसून तुम्हाला एक वेळेस कनकधारा पठन करायचं आहे आणि एक माळ तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राची करायची आहे या दोन सेवा झाल्या दिवा शांत झाला की त्यानंतर दिव्यातलं जे काही साहित्य असेल वाती जळाल्या वगैरे नसेल तर त्या निर्मल्यात टाकून द्यायच्या दिव्याखाली खाली जे आपण धान्य ठेवले तर ते तुम्हाला खाऊ घालायचे आहे अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे करून बघा तुम्हाला नक्कीच याचा खूप चांगला फायदा होईल झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओ नवीन माहिती सोबत श्री स्वामी समर्थ